नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC City News. कॅमेऱ्यावर आहे सुनील जिरवणकर आणि क्रिएटिव्ह हेड मयूर सांगोळे. मित्रो, आमच्या महाराष्ट्राची जी लालपरी आहे, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ अर्थात एसटी, या एसटीची बस हिला खूप दैदिप्यमान असा इतिहास आहे, वैभवशाली त्याला इतिहास आहे. जेव्हा स्वातंत्र्यानंतर प्रायव्हेट ट्रान्सपोर्टमधून याचं राष्ट्रीयकरण झालं आणि एसटी महामंडळामध्ये रूपांतर झालं, त्यावेळी तो सर्व स्टाफ इकडे आला, या महामंडळामध्ये तो मर्ज करून घेतला गेला आणि त्यानंतर त्याचं राष्ट्रीयकरण झाल्यानंतर महामंडळानं आमच्या लालपरीनं चांगलीच प्रगती करत करत इथपर्यंत आले. 90च्या दशकातली गोष्ट तुम्हाला सांगतो की 90च्या दशकामध्ये जगामध्ये सगळ्यात नंबर 1ची पब्लिक ट्रान्सपोर्ट कंपनी होती लंडन ट्रान्सपोर्ट आणि 2 नंबरची कंपनी होती आमची एमएसआरटीसी अर्थात महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ. नेटवर्कच्या बाबतीत एवढं मोठं नेटवर्क या एसटी महामंडळाचं होतं. त्याचबरोबर आशिया खंडातली ही 1 नंबरची पब्लिक ट्रान्सपोर्ट कंपनी नेटवर्कच्या बाबतीमध्ये होती. त्यावेळी जवळपास 29,000 बसेस या महामंडळाच्या ताफ्यामध्ये होत्या आणि 85,000 कर्मचारी त्या एसटी महामंडळामध्ये राबत होते. त्यावेळची परिस्थिती अशी होती की एसटी महामंडळ महाराष्ट्र शासनाला कर्ज देत होतं. एसटी महामंडळाची जी स्टेट कोऑपरेटिव्ह बँक आहे ती बँक महाराष्ट्र शासनाला कर्ज देत होती. एवढं प्रगल्भ हे महामंडळ होतं. मात्र 90च्या दशकाच्या शेवटी शेवटी अवैध प्रवासी वाहतुकीनं चोर पावलाने या वाहतुकीच्या क्षेत्रामध्ये, प्रवासी वाहतुकीमध्ये एंट्री केली आणि तो प्रवेश करत असताना तत्कालीन एसटी महामंडळातीलच काही कर्मचारी जे ट्रॅफिक कंट्रोलर होते, हे लोक थोड्याशा चिरीमिरीसाठी 5-50 रुपयांसाठी त्या बसेसचे शेड्यूल मागे पुढे करायला लागले. म्हणजे त्या अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या प्रवासी वाहनांच्या सोयीप्रमाणे हे गाड्या सोडू लागले. पुढे पुढे ही बाब वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या लक्षात आली आणि हे पैसे कमवण्याचं साधन आहे आणि म्हणून शेड्यूल देखील त्याप्रमाणे डिझाईन व्हायला लागले की अवैध प्रवासी वाहतूकदारांचा फायदा होतो. हळूहळू अवैध प्रवासी वाहतूक एवढी फोफावत गेली की त्या काळ्या पिवळीपासून कमांडरपर्यंत, कमांडरपासून नंतर बसेस आल्या, 18 सीटर 15 सीटर बसेस आल्या आणि त्यानंतर 35 सीटर बसेस आल्या, स्लीपर कोच आले. हे सुद्धा यांचे वाहतूक करत असताना, प्रवासी वाहतूक करत असताना ह्या आपण ज्या म्हणतो प्रायव्हेट कंपन्या ज्या आहेत, प्रायव्हेट कंपन्यांच्या गाड्या, हे सुद्धा नियमांचं पालन करत नाहीत. खरं म्हणजे तो विषय वेगळा आहे, त्यावर आपण वेगळा व्हिडिओ करू. परंतु 90च्या दशकामधल्या एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या लालसेमुळे ही अवैध प्रवासी वाहतूक फोफावत गेली. त्यानंतर पुढे मग जेव्हा युतीचं सरकार आलं 1995 मध्ये, त्यावेळे दिवाकर रावते हे परिवहन मंत्री होते. त्यांनी या एसटी महामंडळाचं वाटोळं करण्याचं पहिलं पाऊल उचललं. ते असं म्हणत होते की एवढे कर्मचारी, 80-90 हजार कर्मचारी हवेत कशाला, एवढे तर महाराष्ट्र शासनाकडे काम करत नाहीत. पण रावते साहेब, तुम्हाला त्यावेळेस नाही कळालं की महाराष्ट्र शासनाचे कर्मचारी महाराष्ट्राचं राजस्व किती वाढवतात आणि एसटी महामंडळाचे कर्मचारी हे तुम्हाला किती उत्पन्न मिळवून देतात. आणि जेव्हा एवढ्या 30-35 हजार बसेस रोडवर चालवायच्या आहेत, अव्याहतपणे चालवायचे आहेत, त्याचं मेंटेनन्स ठेवायला लागतं, त्यामध्ये बाकीचाही सगळा प्रशासनाचा भाग येतो. पण हे तुम्हाला कधी कळालंच नाही. तुम्हाला फक्त हेच कळालं की या एसटीच्या धंद्यामध्ये पैसे आहेत आणि म्हणून मग तुम्ही शिवनेरी टाकली, पुढे तुमची शिवशाही आली. ह्या सगळ्या शिवनेरी, शिवशाही ह्या सगळ्या प्रायव्हेट कंपन्या आहेत, त्यांच्या बसेस महामंडळानं किलोमीटरनं चालवायला घेतल्या. एकेकाळी जेव्हा अवैध प्रवासी वाहतूक नव्हती, एसटीने एकमेव हमखास शाश्वत प्रवासाचं जे साधन होतं, त्यावेळी 90च्या दशकातली मी गोष्ट सांगतो की जेवढ्या फेऱ्या एसटीच्या होत होत्या ह्या लालपरीच्या, दिवसभराचं किलोमीटर जर एकत्र केलं तर या पृथ्वीला 2 प्रदक्षिणा होतील एवढं किलोमीटर ही एसटी चालत होती. मग विचार करा त्यातनं उत्पन्न किती मिळत असेल. पुढे हळूहळू सरकारनं वेगवेगळ्या सवलती द्यायला सुरुवात केली. हरकत नाही, सवलती द्या तुम्ही, मात्र त्याची भरपाई एसटी महामंडळाला केली पाहिजे. जेव्हा तुम्ही ज्येष्ठ नागरिक, आमदार, अपंग, दिव्यांग म्हणतो आपण त्यांना, महिला, आणखी कोणी पत्रकार यांना ज्या सवलतीच्या दरामध्ये तुम्ही प्रवास उपलब्ध करून देता किंवा मोफत प्रवास करून देता, हे पैसे महाराष्ट्र शासनाने एसटी महामंडळाला देणं लागतंय. परत आमच्या दर्शकांपैकी बहुतेकांना माहित नसेल की जेव्हा एसटी 1 रुपया तिकिटातनं कमवते त्यातले 35 पैसे हे महाराष्ट्र शासनाला जातात टॅक्सच्या रूपानं. आणि मग महाराष्ट्र शासनानं त्या 35 पैशामधनं ह्या प्रवासी सवलती द्याव्यात अशी एक अपेक्षा असते, किंवा त्यापेक्षा जास्त पैसे लावे तर महाराष्ट्र शासनानं टाकावे, पण तसं होत नाही. सवलतीचं क्रेडिट मात्र हे सरकार घेतं, सरकारातले ते बांडगुळं घेतात आणि त्याचा सगळा बोजा हा एसटी महामंडळाला सोसावा लागतो. म्हणून एसटीला घरघर लागत गेली.
आणि आता परिवहन मंत्री म्हणतायत त्या दिवाकर रावतेंपासून एक पायंडा पाडला की या एसटी महामंडळाला स्वतंत्र अध्यक्ष नाही. आता परिवहन मंत्री हाच त्याचा पदसिद्ध अध्यक्ष असतो आणि त्यांना ह्या सगळ्या ऑर्गनायझेशनचं याची भरभराट कशी होईल, हे प्रगतीपथावर कसं जाईल, हे सर्वसामान्यांचा प्रवासाचं शाश्वत साधन आहे, याच्याशी काही देणं घेणं नाही. यातनं मलिदा कुठे मिळतो, मलिदा किती मिळतो, कसा मिळतो, याकडे सगळ्यांचं लक्ष असल्यामुळे या एसटीला ओरबाडण्याचं काम या एसटी महामंडळातल्या सर्वप्रथम त्यांच्या कर्मचाऱ्यांनी, त्यांच्या अधिकाऱ्यांनी, त्यानंतर राजकारण्यांनी, सत्ताकारण्यांनी आणि विरोधकांनी या सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. अहो, त्या महाभारतामधल्या द्रौपदीचं वस्त्रहरण तर फक्त कौरवांनी केलं होतं आणि तिच्या मदतीला, त्या मायमाऊलीच्या मदतीला भगवान श्रीकृष्ण धावून आले होते तिची आबरू वाचवण्यासाठी. परंतु या सत्ययुगातल्या या लाल परीचा रूपी द्रौपदीचं वस्त्रहरण करण्यामध्ये कुणाला कौरव म्हणावं, कुणाला पांडव म्हणावं, सगळेच वस्त्रहरणासाठी पुढे सरसावलेले आहेत. असं असताना या एसटीने, ह्या कलियुगातल्या द्रौपदीनं कोणत्या श्रीकृष्णाकडे बघावं मदतीच्या अपेक्षेसाठी? आणि असंच जर चालू राहिलं आणि तुम्ही आणि आम्ही जर याकडे दुर्लक्ष किंवा कानाडोळा करत राहिलो तर आमची येणारी पिढी माफ करणार नाही. कारण सगळं खाजगीकरण होत चाललेलं आहे. खाजगीकरण झाल्यानंतर ही एसटी सर्वसामान्यांची अल्प दरामध्ये त्यांना प्रवास घडवणारी, बाकीच्या सर्व मंडळींना सवलती देणारी ही योजना प्रायव्हेटवाले खाजगी कंपन्यामध्ये राबवणार नाही आणि मग घरघर लागून ही एसटी लालपरी दम तोडेल. याचं पाप तुमच्या आमच्यावर येईल, आमच्या पुढची पिढी आम्हाला माफ करणार नाही. म्हणून आता हे सर्वच कौरव पांडव आणि तिचे लेकरं तिचं वस्त्रहरण करण्यासाठी पुढे सरसावलेले असताना तुम्ही आणि आम्ही सर्वसामान्य माणसांनीच आता कृष्णाचं रूप घ्यावं लागेल आणि या एसटीच्या मदतीसाठी आम्हाला जावं लागेल. यासाठी जनआंदोलन उभं राहणं गरजेचं आहे. या चुकीच्या प्रवृत्ती वेळीच ठेचल्या पाहिजेत. त्या ठेचण्यासाठी तुम्ही आम्ही पुढे सरसावलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आणि हो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.